ती नदी पात्र ही पाईप वाहून गेली शंकर बाबराव तांबोळकर पांढरवाडी या ठिकाणाहून बोलतो त्या ठिकाणी आपली जमीन आहे या ठिकाणी मोटर आहे मोटर पाण्यातली वाहून गेली या ठिकाणी माझे सण <सल> एक पैपाचा सट <सल> पूर्णच तर सट वाहून गेलेला आहे

भीमाशंकर बाबूराव तांबोळकर पांडवाडी या ठिकाणी बोलतोय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी आज औषधाला या ठिकाणी आले असतात सांगतात एका शेतकऱ्याने विचारल्यावर त्यांनी सांगतात की या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना अनुदान देणार काय साहेब म्हणून त्यांना विचारला असता त्यांनी म्हणतात राजकारण करू नो बाबा हे राजकारण आहे का हे पोलीस लाखांच्या गादीवर बसून पण गाव बेडवर बसून किचनमध्ये बसून ईशीमध्ये बसून वातावरण नाही साहेब हे ही शेतकऱ्याची आहे ही आज मोटर वाहून गेली आहे पैपं वाहून गेल्यात माझी सोंडी वाहून गेली आहे माझं जमीन एवढी या क्षेत्र जमिनीमध्ये मी आज या ठिकाणी काम करतोय त्या ठिकाणी मी रोजगार केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही हे आपली दैन्यवास आहे आणि असे मुख्यमंत्री जर महाराष्ट्राला लाभले तर देशाचं कल्याण होईल तुम्ही अपेक्षा महाराष्ट्राचं तर झालं तर झालं पण देशाचं कल्याण होईल तुमच्यासारखे त्या मुख्यमंत्री असलं तर अशा निर्दयी कठोर कट्टर मुख्यमंत्र्याचं मी धिक्दार करतो आणि अजितदादा म्हणतात आज शासनाच्या वतीनं बजेट कशाला देऊ म्हणजे आज म्हणतात कशाला देवं बजेट म्हणतात सरकार सोडून द्या जोपागडे जाऊन जर तुमच्या राजकारण होत नसेल तर शेतकऱ्याच्या बाजूला जर तुमची जर बाजू मांडत नसाल तर तुम्ही शासन राहून तुमचा काय फायदा आहे शेतकरी घोरगडी सरकार हे मायबाप असतात आणि ही मायबाप अशा परिस्थितीमध्ये अशा खंबीरपणे न राहतात आज त्यांच्यावरच टीका करून स्वतःचं राजकारण शुजू पाहते हे मुख्यमंत्री आज देवेंद्र फडणवीस आणि हे दादा धन्य आहे तुमच्या कार्याला सलाम साहेब कसं जगावं लागेल आज या ठिकाणी आज या नदीचं पाणी पांढरवाडीच्या गावाला लागलेलं ला आहे आज गावाच्या शिमेलगत पाणी लागलेलं ला आहे माझ्याच एकट्या शेतकऱ्याचं नुकसान नसून आज आमच्या बाजूचे असतील विश्वनाथ गंभिरे असतील रामकृष्ण व्यंकटराव खटके असतील सदानंद शिवलिंग तांबोळकर असतील संग्राम तांबोळकर असतील असे बरेच नदीच्या पात्रातले बाजूचे जेवढे असंख्य शेतकरी आहेत त्यांची ही अवस्था आहे आणि हे निर्दयी शासन आज कठोर अशा पद्धतीचं राजकारण करू पाहत आहे